दर्शकांनो, जय भीम, नमो बुद्धाय. आपण पाहताय Lord Buddha Television. मी प्राध्यापक गजेंद्र गवई. लॉर्ड बुद्ध टेलिव्हिजनच्या मैत्री संवाद या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 1 जानेवारी, अर्थात नवीन वर्ष आणि सोबतच भीमा कोरेगाव शौर्य दिन. या नवीन वर्षाच्या आणि शौर्य दिनाच्या तमाम लॉर्ड बुद्ध टीव्हीच्या दर्शकांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या या मैत्री संवाद कार्यक्रमामध्ये आपण विविध विषयांना घेऊन आणि विविध व्यक्तिमत्वासोबत आपल्यासोबत जोडण्याचं काम या ठिकाणी करतो आहोत. दर्शकांनो, खरं तर जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये अनेक लोक या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतात आणि हे काम करत असताना उद्देश हाच असतो की समाजाला दिशा मिळाली पाहिजे, समाजाचं स्वास्थ्य जे आहे, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल, हे अबाधित राहिलं पाहिजे. आणि म्हणून या अभिसरणामध्ये अनेक लोक सातत्याने येत राहतात. आणि आज आपल्या समवेत महिला प्रवर्गामध्ये खरं तर या ठिकाणी पुढे येऊन काम करणारे व्यक्तिमत्व जुळलेलं आहे, ज्यांचं नाव आहे डॉक्टर मंजुश्री जाधव जी. खरं तर डॉक्टर मंजुश्री राजे जाधव या राष्ट्रमाता जिजाऊचा जन्म ज्या बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा गावात झाल्यात तिथले आहेत आणि म्हणून त्यांनी आपल्या नावापुढे सुद्धा राजे हा शब्द या ठिकाणी जोडण्याचं काम केलेलं आहे. कारण राजेशाही ही तर आमच्यापासून आहे, कारण हा राजेशाहीचा इतिहास हा आमचा इतिहास आहे, हे सांगण्याचं काम त्यांच्याकडनं होतंय. आणि म्हणून आजच्या भीमा कोरेगावच्या या शौर्य दिनाच्या निमित्तानं डॉक्टर मंजुश्री जाधव एक महिला म्हणून, पण एक चळवळीची महिला म्हणून, एक साहित्याची एक महिला म्हणून आणि एक समाजाला दिशा देणारी महिला म्हणून यांच्यासोबतही आपण आजच्या या अभिसरणावर, सामाजिक परिस्थितीवर आपण भाष्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आपण भेटतो आहोत डॉक्टर राजे मंजुश्री जाधव यांना. मॅडम, जय भीम, नमो बुद्धाय. लॉर्ड बुद्ध टीव्हीच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
जय भीम.
आणि एकंदरीतच तुमच्या माहितीप्रमाणे आज भीमा कोरेगावचा शौर्य दिन आहे 1 जानेवारी. काय सांगाल तुम्ही 2 मिनिटांमध्ये?
जय भीम, जय संविधान. लॉर्ड बुद्धाचे मी आभार मानते. आज जर शौर्य दिनाला 1 तारखेला जानेवारीला आपण अभिवादन करायला जातो, अभिवादन करायला जातो, त्याच्यामध्ये लेडीजचंही भरपूर प्रमाण असतं.
जी असतेच बिलकुल.
पण लेडीजचं प्रमाण असतं तर त्या लेडीजनी एक संकल्प करायला पाहिजे की आपल्या घरामधले जी मुलं आहेत, जसे जिजाऊ मासाहेबांनी शिवाजीराजे घडवले, तसे आपल्या मुलांना प्रथमपासून जर त्यांनी बौद्ध धर्माचे किंवा बुद्ध धर्मामध्ये ज्या आपल्या प्रतिज्ञा आहेत, अष्टशील पंचशील आहे, तर त्याचे जर विचार त्यांच्यावर बिंबविले आणि त्यांना समजावून सांगितलं की पंचशील अष्टशील काय असतं, त्रिशरण पंचशील अष्टशील, तर हे त्या लेकरावर बरोबर संस्कार पडतात.
जी.
आणि आपला धम्म म्हणजे बुद्ध धर्मावर आधारित आहे. बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा दिल्या. 22 प्रतिज्ञामधल्या तुम्ही 10 प्रतिज्ञा जरी लेकराच्या लक्षात आल्या तरीही आपलं जीवन सुखकर आणि शांतिमय होतं आणि समाजप्रिय होतं.
जी.
यांनी विहारामध्ये जायला मुलांना सवय लावली पाहिजे. आता विहारामध्ये गेलं की आपोआपच त्याला बुद्ध धर्माची जाण होते आणि ते मूल बुद्ध धर्माच्या पायावर जायला सिद्ध होतं.
जी, मला एक सांगा, खरं तर आजच्या भीमा कोरेगावच्या अनुषंगानं आपण महिला हा लाखो लोक, करोडो लोक या ठिकाणी Lord Buddha TVचा कार्यक्रम पाहत आहेत. तर महिलांना भारतीय संविधानाने एक खूप मोठं आरक्षण दिलेलं आहे, एक संधी दिलेली आहे. कालची चूल आणि मूल पाहणारी महिला आज तुमच्या माध्यमातून या ठिकाणी टीव्हीच्या कॅमेऱ्यापुढे बसलेली आहे आणि ती इथं समाजाला लीड करते, परिवाराला लीड करते. एकंदरीत सगळे हक्क अधिकार तुम्हाला मिळालेत. ज्या महिलेला या ठिकाणी गुलामापेक्षा सुद्धा हीन वागलं जायचं, म्हणजे वर्णव्यवस्थेतला असणारा अतिशूद्रातला शेवटचा वर्ग ज्याला म्हणतो महिलांचा, जिला सगळ्याच अधिकाराचं या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं या ठिकाणी दिलेलं नव्हतं किंवा त्या अधिकारापासून तिला वंचित ठेवलं होतं. बाबासाहेबांनी हे सगळे संविधानिक अधिकार महिलांना दिले. आज माणसाच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही महिला सगळ्या ठिकाणी काम करतायत. पण ह्याही पुढे जाऊन मॅडम मला हे सांगा की या आरक्षणाची जाणीव महिलांना कशा पद्धतीनं तुम्ही करून देता किंवा आरक्षणाच्या माध्यमातून तुमचं नेतृत्व कसं उभं करू शकता?
आरक्षणाची ही काळाची गरज आहे, पण तरीही संविधानानं दिलेल्या अधिकाराचा आपण कितपत उपयोग करतो. काही महिला तर राजकारणात यायलाच तयार नाही आहेत आणि आल्या तरीही त्या नावापुरत्याच राहतात.
बरं.
त्या आता समजा गावामध्ये सरपंच आहे तर सरपंच महिला फक्त तुमच्या सहीपुरत्याच का उपयोगाला आणतात.
जी.
त्यांना हे महिला पुरुष अहंकाराची जे झलक आहे ते तिथं दिसायला मिळते. म्हणजे महिलाचा जो अधिकार आहे तिला माहीत असलं तरीही तू गप्प बस. आणि जेव्हाही आपणही समजा एखाद्या वेळेस सरपंचाच्या तिथे गेले तर सरपंच बाई उभी राहते आणि सरपंच माणूस खुर्चीवर बसतो. बोला, अरे सरपंच ते आहेत ना, बसा ना मॅडम तुम्ही.
होय होय,
तर ती बाई त्या मिस्टरांकडे बघून चूप बसते.
खरं.
तिला आपल्या आत्मभान तिचं जागृत नसतं आणि ती निवडून येते.
जी.
हे कशाचा भाग आहे? हा अशिक्षित अडाणी ह्या याचा भाग आहे. म्हणून महिला आपल्या मुलींना शिक्षण देण्याचं आपण ठरवलं पाहिजे. आपण जरी अडाणी आहे आणि हो सरपंच आहात ना, तर आपला अधिकार आहे ना, आपण ठामपणे सांगा ना, हे मला येतं आहे आणि मी ते करणार आहे. आणि महिला जर आपल्या अधिकाराची जाणीव करून जर काम करू लागल्या तर राजकारणात काय, घरात, राजकारणात सगळीकडे महिला जर आघाडीवर राहिल्या तर बाबासाहेबांनी सांगितलंय, ज्या समाजाची उन्नती मोजायची असेल तर त्या समाजाच्या महिला किती पुढे आहेत, किती सुशिक्षित आहेत, किती संस्कारी आहेत, यावर त्या समाजाची उन्नती ठरलेली असते.
जी. बरोबर. जी.
म्हणून आपल्या महिलांनी आपल्या मुलांना घडवावं आणि मुलींना शिक्षण शिकू द्यावं आणि बराबरीचा हक्क.
जी.
आणि त्यातल्या त्यात म्हणजे लहानपणापासूनच जे मुलीला वेगळी वागणूक देतात आणि मुलांना वेगळी वागणूक देतात ती मात्र घडलीच नाही पाहिजे.
जी. जी.
मूल हे आपलं एकच आहे, मुलगी असो वा मुलगा असो, हे जर घडवलं तर खूप छान होईल.
नाही, पण मंजुश्री ताई, खरं तर तुम्ही जे म्हणता ठीक आहे.
असं मला वाटतं.
आता तुम्हालाही मुलं मुली असतील आणि मला एक सांगा, तुम्ही घरातूनच आपल्या लेकराची सुरुवात होते, म्हणजे मानसिकता की आपण मुलीसाठी बाहुले आणतो, मुलांसाठी बाहुले आणतो, बरोबर आहे. म्हणजे खेळण्यामध्ये सुद्धा आपण तशा पद्धतीने डिवायडेशन करतो किंवा मुलीला स्पेसिफिक मुलीचा ड्रेस आणतो, मुलाला मुलाचा स्पेसिफिक ड्रेस आणतो किंवा मुलाशी संबंधित असणारे सगळे खेळणे, म्हणजे आपण लिंगभेद जो आहे तो आपल्या परिवारामधनं करतो. बाबासाहेब एकीकडे स्त्री पुरुष समानता सांगतात, जेंडर इक्वॅलिटी आपल्याला सांगतात या ठिकाणी. आणि हे होत असताना एक महिला म्हणून म्हणजे तुम्ही जर एखाद्या महिलेसोबत समजा उदाहरणार्थ तुमची सून आहे तर त्या सुनेकडे तुम्ही कुठल्या नजरेनं पाहता, म्हणजे सुरुवात इथून होते. महिलांचा विकास करायच्या दृष्टिकोनातून महिलाच महिलांच्या कधी काळी या ठिकाणी दुश्मन किंवा वैरिणी होतात, आपल्याला माहीत आहे. आणि म्हणून महिलांनी स्वतःला जाणून घेतलं पाहिजे. पुरुषी असणाऱ्या सत्तेमध्ये किंवा ह्या पुरुष सत्ताक असणाऱ्या संस्कृतीमध्ये जोपर्यंत तुम्ही स्वतःला सिद्ध करणार नाही तोपर्यंत खऱ्यांतर आपल्याला पुढे जाता येणार नाही. आता एकंदरीत आपण पाहतो राजकारणामध्ये, आपण पाहतो आज लाडक्या बहिणीचं एक स्तोम मारला गेलेला आहे. महिलांना पेमेंट पगार येतो किंवा महिलांना 1,500 रुपये येतात आणि कोणीतरी आपल्याला पैसे देतात म्हणून तुम्ही आपलं मत कुणाच्या तरी वळचणीला नेऊन या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न होतो किंवा मांडणी जाहीर केल्या जाते की बाबा आम्हाला लाडक्या बहिणींनी सपोर्ट केलेला आहे. तुम्हाला काय वाटते, मताचा मिळालेला अधिकार जर अशा पद्धतीने अमित शहानं महिला देत असतील तर मग त्या महिला कुठे स्वतंत्र आहेत?
त्यांच्या बुद्धीची मला कीव येते सर कधी कधी, की ह्या महिला 1,500 रुपयासाठी आपलं अस्तित्व गहाण ठेवतात.
जी. नक्की, बिलकुल
अस्तित्व गहाणच ठेवणं आहे. मत म्हणजे आपली इज्जत, अस्तित्व, स्वाभिमान, हे म्हणजे आपला मत अधिकार.
बिलकुल.
जर तुम्हाला मत मोदी म्हणजे आपला जे पंतप्रधान असेल किंवा राष्ट्रपती असेल तेवढा जर आपल्या मताचा अधिकार आहे आणि तो जर आपण असा फुकट विकणार असू तर म्हणजे त्या महिलेच्या बुद्धीची किवच येते मला.
जी. जी.
आणि यांनी हे विचार करत नाही की ह्या रात्री रात्री बँकेच्या समोर झोपून त्यांनी जे कार्ड वगैरे काढलेले आहेत त्यांना हे कळत नाही जर आपल्याला सरकार 1,500 महिन्याला देत आहे आणि आपल्या मुलांच्या शाळा बंद करत आहे.
वा.
आज 14,000 शाळा जर बंद होण्याच्या मार्गावर आहेत आणि ते पण प्लॅनिंगनुसार.
जी जी.
कसं प्लॅनिंग केले आता तुम्ही बघा. पहिलं शिक्षकांना बदनाम करणं हे सरकारचा हेतू का? शिक्षक शिकवत नाही, शिक्षकाला हे काम लाव, शिक्षकाला ते काम लाव, शिक्षकांना इतके हजार कामं लावून दिले आणि त्यांना मोबाईल घेऊन बसायचं.
जी.
आणि मोबाईल घेऊन बसला की त्याचं मुलाकडचं लक्ष कमी झालं की मग हा शिकवत नाही. पण जर तुम्ही शिक्षकांना शिक्षकाचं गुरुचं काम करू द्या म्हणजे ते मुलं घडतील.
जी.
आणि जर तुम्ही त्यांना हजार कामं लावले तर तो माणूस बाहेर फिरणार, जनगणनेसाठी फिरणार, इतर कामासाठी फिरणार आणि सतत ऑनलाईन कामं तर त्याला मोबाईल ठेवणं लागणार.
बरोबर. जी.
आणि मुलावर काय संस्कार पडतात आणि मुलांनाही ऑनलाईन अभ्यासक्रम दिला.
जी.
मुलांना ऑनलाईन अभ्यासक्रम देणं म्हणजे इतकं गलत काम आहे. आणि पुन्हा त्या शिक्षकांना बदनाम करायचं.
जी.
आणि आत्ता काय झालंय की शिक्षकांना ती परीक्षा द्यावी, पास व्हावं. तुम्ही सांगा 20-20 25-25 वर्ष झालेत मग त्या लोकांना शिक्षण क्षेत्रामध्ये येऊन आणि त्यांचा अभ्यासाचा हे वय नाही राहिलं आणि अभ्यासाचं वय नाही राहिलं आणि त्यांना आता परीक्षा द्या म्हटलं तर तुम्ही त्यांना परीक्षा द्यायला लावला आणि ते नापास होणार.
वय नाही राहत. बर. जी.
नापास होणार तर 50 वर्षाच्या खालचे जे शिक्षक आहे ते सगळे ते काढून टाकणार.
हं.
तुम्ही सांगा, ते शिक्षक काढून टाकले तर सरकारने काय केले की अनट्रेन शिक्षक म्हणून भरती करणार आणि त्या अनट्रेन शिक्षक काय 12वी असला तरी त्यांना चालतो.
बरं. हं. हो.
म्हणजे शिक्षणाचा बट्ट्याबोळ कुठं होणार आहे?
जी.
हे शिकलेले शिक्षक हे घरी बसणार, यांचा सत्यानाश होणार.
हं.
आणि जे अशिक्षित शिक्षक आहे म्हणजे त्यांना 12वी शिकलेली आहे, त्या अनट्रेन शिक्षक भरणार आणि लेकरांना काय शिकवणार ते?
जी. हं. हं, हं.
लेकरांना शिकवणार नाही. जिल्हा परिषदमध्ये अशी भरती केली की लेकरांना शिकवणार नाही आणि मायबापा काय म्हणणार मग, शाळेमध्ये काही शिकवत नाही म्हणून शिक्षक बंद आणि मग जिल्हा परिषदच्या शाळा बंद.
जी. बंद. हं.
म्हणजे बघा प्लॅनिंग कसं रीतसर प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे त्यांनी आणि हे प्लॅनिंग लोकांनी हाणून पाडलं पाहिजे.
हं. जी.
शिक्षकाची जी परीक्षा आहे आणि शिक्षकांना लावलेले इतर काम आहे ते यांनी काढून टाकायला हवेत आणि एकजूट व्हावं याच्यावर, असं मला वाटते.
जी. खरं तर बोलण्यासारखे खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि या सामाजिक अभिसरणाच्या अनुषंगाने आजच्या भीमा कोरेगावच्या शौर्यदिनाच्या निमित्तानं आपण डॉक्टर मंजुश्री जाधव यांच्यासोबत जुळलेले आहोत आणि खरं तर आपल्याला अनेक लोकांसोबतही जाणून घ्यायचं आहे आजच्या महत्त्वाच्या दिवशी. मंजुश्री ताई, तुमच्यासाठी शेवटचा एक माझा प्रश्न असेल की आज भीमा कोरेगावला लाखोच्या संख्येने लोक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत आहेत, आलेले आहेत आणि ते अभिवादन करताना त्यांनी कुठला एक सम्यक संकल्प केला पाहिजे जो समाज जोडण्यासाठी असेल, जो धम्म प्रवाहित करण्यासाठी असेल, जो माणसाला माणूस पण देणारा असेल, जो स्त्री पुरुष समानता जोपासणारा असेल आणि तो संविधानाची मांडणी करणारा असेल. काय सांगाल तुम्ही आजच्या दिवशी या दिवसाच्या निमित्तानं?
या दिवसाच्या निमित्तानं मी तर असंच सांगेल, कारण की आपला समाज जो विखुरलेला आहे, जो दाही दिशा पांगलेला आहे, त्यांनी फक्त एकजूट व्हावं. आणि हे म्हणतात ना, एक काडी पटकन मोडते, पण जेव्हा काडीचा गठ्ठा बांधला तो कधीच मोडत नाही.
हो. जी.
तर तसं आपण जर एकजूट झालं तर आपण कधीही हरणारे नाही. आपली शौर्यगाथा आपण म्हणजे आपला इतिहास आहे की आपण शौर्यगाथा बनवू शकतो.
जी.
तर हा शूरवीरांचे वारस आहोत आम्ही.
शूरवीरांचे वारस आहोत आपण.
तर आपण का एकजूट झालं तर आपल्याला कुणीही मोडू शकत नाही. आणि आपल्या नेत्यांनी एक व्हावं हीच अपेक्षा करते.
वा, बहुत अच्छा.
आणि महिलांनी घरात आपल्या घरापासून सुरुवात करावी. घरात मुलींना आणि मुलांना सारखी वागणूक द्यावी आणि सुनेला मुलीसारखी वागणूक द्यावी.
जी. बर.
म्हणजे ती कोणाची तरी मुलगीच आहे.
नक्कीच, नक्कीच.
आणि त्यांच्या आजकालची अशी पिढी आहे की घरामध्ये लेडीजना ह्या जवान लेकरांना जसं सुना बाळांना त्रास न होईल इतपत जर चांगलं वागलं तर घर चांगलं राहतं आणि घर चांगलं राहिलं तर आपली जी वस्ती आहे ती चांगली राहते.
बहुत अच्छा.
सगळ्याच घरापासून सुरुवात केली की म्हणजे ते आपलं राजकारण म्हणा, समाजकारण म्हणा किंवा धम्मकारण म्हणा, हे फक्त घरापासून सुरुवात करावी, स्वतःपासून सुरुवात करावी आणि नंतर मग हां.
धम्मकारण म्हणा. बहुत अच्छा. बहुत अच्छा. तर खरं तर सैनिक व्हा भीमाचे भीमराज आठवारे, सैनिक व्हा भीमाचे भीमराज आठवारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हारे. अशा पद्धतीने तमाम समाज बांधवांना, आंबेडकरी वाद्यांना, बहुजनवाद्यांना, इथल्या SC ST OBCना हा एक महत्त्वाचा संदेश आजच्या भीमा कोरेगावच्या शूर दिनाच्या निमित्तानं, शौर्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी डॉक्टर मंजुश्री जाधव यांनी दिलेला आहे आणि हाच संदेश उभ्या समाजाला, मानव जातीला तारणारा आहे. आणि त्या अनुषंगानं आपण आजच्या भीमा कोरेगावच्या निमित्तानं जाणून घेत होतो या ठिकाणी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या, साहित्यिक, कवयित्री या ठिकाणी डॉक्टर मंजुश्री जाधव यांना. मॅडम, तुम्ही किमती वेळ काढला, लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनच्या या विशेष कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि व्यक्त झालात, त्याबद्दल तुमचं विशेष स्वागत आहे. धन्यवाद.
संविधानाला 75 वर्ष झाली, मी 4 ओळी म्हणते.
जी.
जय भीम घ्या उपासिकांनो सन्मानाचा, जय भीम घ्या उपासिकांनो सन्मानाचा, जीवनी आदर्श ठेवा या अमोघ ज्ञानाचा, करूया जागर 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 संविधानाचा, करूया जागर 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 संविधानाचा.
बहुत अच्छे जी, बहुत अच्छे. आपण या ठिकाणी संविधानाचा जागर करण्याचा शेवटचा पण हा एक चांगला संदेश त्यांनी दिलेला आहे. तर आपण पाहताय लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजनचा हा विशेष भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा कार्यक्रम, ज्यामध्ये मैत्री समाजच्या माध्यमातून आपल्यासोबत जुळलेला होता डॉक्टर मंजुश्री जाधव. मी प्राध्यापक गजेंद्र गवई, कॅमेरामॅन विकास जीवनेसह बघत राहा देशातलं पहिलं बुद्धिस्ट आणि सॅटेलाइट TV channel Ambedkar channel, ज्याचं नाव आहे लॉर्ड बुद्धा टेलिव्हिजन. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.